महाराष्ट्र राज्याच्या मंत्री झालेल्या आहेत आपल्या सर्वांच्या लाडक्या माननीय पंकजाताई मुंडे यांना पर्यावरणाचं खा खातं भेटलेलं आहे. मला त्यांना हात जोडून अशी विनंती आहे की त्यांनी एक वेळ नक्की या सर्पराज्ञीच्या या प्रोजेक्टला भेट द्यावी आणि हे जे दाम्पत्य ही मनोभावातून सेवा करते त्या सेवेला त्यांनी कुठेतरी हातभार लावावा आणि आपल्या राज्याकडनं क अनुदान म्हणा किंवा जी काही मदत आहे ती त्यांना पुरेपूर मदत करावी. इथं तळं करावं, लाईटीची सुविधा करावी, त्यानंतर वेटरनरी डॉक्टर अवेलेबल करून द्यावे, इथं थांबण्यासाठी एखादा गार्ड उपलब्ध करून द्यावा, अशी माझी माननीय पंकजाताई मुंडे यांना मनापासून विनंती आहे.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आपण आहोत आज शिरूर येथील गारमाथा असणाऱ्या या सर्पराज्ञी प्रकल्पावर. गेल्या तेवीस वर्षापासून निस्वार्थपणे सेवा देणाऱ्या पशुपक्ष्यांची निस्वार्थपणे मायेने त्यांना भरवणाऱ्या सृष्टी सोनवणे आणि सिद्धार्थ सोनवणे यांच्या या सर्पराज्ञी प्रकल्पावर जे काही या परिसरामध्ये असणारे जखमी प्राणी असतील, पशु असतील, त्यांना या प्रकल्पामध्ये आणलं जातं, त्यांच्यावर उपचार केले जातात आणि त्यांना नंतर निसर्गाच्या सानिध्यात सोडलं जातं, त्यांना मोकळं करून दिलं जातं. याच अनुषंगानं खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर गेल्या तेवीस वर्षापासून असंख्य अडचणींना तोंड देत हे दाम्पत्य आपली मनोभावी सेवा, पशुपक्षावरचं प्रेम कायम ठेवलेलं आहे. आज पाहिलं गेलं तर या ठिकाणी लाईटची अपुरी सुविधा आहे, त्याचबरोबर येण्या जाण्यासाठी सुद्धा रस्ता नाही आणि असंख्य जे काही इथला परिसर आहे तो झाडाझुडपांनी सुद्धा व्यापला गेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आता विशेष करून बीड जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या जी काही राजकीय राजकीय क्षेत्रामध्ये दबदबा असणाऱ्या पंकजा मुंडे यांना नुकतंच महाराष्ट्र राज्य पर्यावरण आणि पशुसंवर्धन विभागाचं जे काही मंत्रिपद मिळालं आहे, त्याच मंत्रिपदाच्या अंतर्गत आता हा इथला जे काही अंधार झालेला आहे तो दूर करण्यासाठी, इथला परिसर पुन्हा एकदा प्रकाशात आणण्यासाठी त्यांनी मदत करणं गरजेचं आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
वाव, अद्भुत, आश्चर्यचकित.
होई, हो ना,
वाव.
त्याचा दिवा तयार झालाय.
वाव.
नमस्कार, मी समाजसेविका आम्रपाली साबळे. मी या सर्पराज्ञी अ, च्या अ, प्रोजेक्टला अ, एक भेट दिलेली आहे नुकतीच. तर याच्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे अ, रस्ता अत्यंत खराब रस्ता आहे आणि आपल्या बीड शहराच्या अगदी जवळचं हे ठिकाण आहे. शिरूरच्या शिरूर कासारजवळच्या गारमाथ्यावरती हा प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. या ठिकाणी खूप छान एक उभयंत आहे, पती पत्नी दाम्पत्य आहेत सोनवणे म्हणून, ते खूप सुंदर हा प्रोजेक्ट राबवत आहेत सर्पराज्ञीचा. या ठिकाणी सर्व जे काही अ, जंगलातील वन्यजीव आहेत, अ, जर जखमी असतील किंवा कुठे त्यांना हानी झालेली आहे तर त्यांना ते संरक्षण देतात आणि त्यांना संरक्षण देऊन त्यांची अ, अत्यंत लहान बाळासारखी सेवा करून परत त्यांना निसर्गामध्ये वाट मोकळी करून देतात. आणि हा असा सुंदरसा प्रोजेक्ट आपल्या बीड शहराच्या अगदी हाकेच्या अंतरावर आहे. आणि माझी या ठिकाणी एक अशी इच्छा आहे की या ठिकाणी मी स्वतः आता संध्याकाळ होत आलेली आहे, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, सूर्य मावळतीला आलेला आहे आणि इथे कशाही प्रकारची लाईट नाही आहे, रस्ता नाही आहे, कुठल्याही प्रकारची सुख सुविधा इथे तुम्हाला भेटा पाहायला मिळणार नाही आहे. जिथं हे दाम्पत्य राहतं त्यांना अक्षरशः राहायला घरसुद्धा व्यवस्थित नाही आहे, पण त्यांना त्याचं काहीही घेणं देणं नाही आहे. आता गेली तेवीस वर्ष, आता चोवीस वर्ष पूर्ण होतात, चोवीस वर्ष हे दाम्पत्य इथं राहते आणि या निसर्गाची मनोभावे सेवा करते. आता माझी फक्त एक इच्छा आहे, आपल्या ज्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्री झालेल्या आहेत, आपल्या सर्वांच्या लाडक्या माननीय पंकजाताई मुंडे यांना पर्यावरणाचं खा खातं भेटलेलं आहे. मला त्यांना हात जोडून अशी विनंती आहे की त्यांनी एक वेळ नक्की या सर्पराज्ञीच्या या प्रोजेक्टला भेट द्यावी आणि हे जे दाम्पत्य ही मनोभावेतून सेवा करते त्या सेवेला त्यांनी कुठेतरी हातभार लावावा आणि आपल्या राज्याकडनं क अनुदान म्हणा किंवा जी काही मदत आहे ती त्यांना पुरेपूर मदत करावी, इथं तळं करावं, लाईटीची सुविधा करावी, त्यानंतर वेटरनरी डॉक्टर अवेलेबल करून द्यावे, इथं थांबण्यासाठी एखादा गार्ड उपलब्ध करून द्यावा, अशी माझी माननीय पंकजाताई मुंडे यांना मनापासून विनंती आहे. धन्यवाद.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.